सर्वांना माझे साष्टांग दंडवत परिणाम आजची लेळा आहे विसय ब्राह्मणाचे अन स्वीकारू आलेगांवरून पुळ्या स्वामी पवई म्हणजे पाणकोल्या चिंचोळे येथे थोडा वेळा अस्वनस्थ झाले तेव्हा तेथे रामदेव म्हणजे दादो स्वामी सुपारी घेऊन स्वामींच्या दर्शनाला आले दर्शन घेतले व स्वामींच्या श्रीचरणाला लागून पाले पोकळे समर्पित केली व तिथून पुढे स्वामी विसया आजचे नाव इसवी येथे आले गावाच्या पूर्व दिशेला तळे होते तीन मंदिरे होती मधल्या महादेवाच्या मंदिरात स्वामी आसनस्थ झाले स्वामींच्या समोरेत रामदेव होते तेही स्वामींच्या जवळ शांत बसले होते काही स्पुरेला म्हणजे उच्चत्वे सेवादास्य से करावे असे स्थितीच्या भरात असल्यामुळे नव्हते स्वतःच्या जेवणाची चिंता नाही आणि स्वामींच्या ही चिंता नाही तितक्या त्या गावचा ब्राह्मण मंदिरात आला दंडवत करून श्रीचरणाला लागून ला विनंती करू लागला की जिजी आपण माझ्या घरी विजे करावे तेव्हा स्वामी म्हणतात हे म्हणजे दादोच मुकेलेले आहेत यांनाच घेऊन जा मग तो ब्राह्मण दादोसांना आपल्या घरी घेऊन गेला आणि त्यांना ओसरीवरती पाठ बसायला टाकला व तांब्या भरून दिला त्यानंतर दादोस परुसा गेले म्हणजे घराच्या मागे दीर्घ शंकेचा स्वभावाला गेले व तिकडून आल्यानंतर स्वत केले म्हणजे मातीने हात धुळे व नंतर मंत्र म्हणून डोक्याला कानाला वगैरे पाणी शिंपणे मग ओसरीवर बसून पाय धुतले मग तो ब्राह्मण आपल्या ब्राह्मणीला म्हणतो यांना जेवायला वाढा तेव्हा तिने दादोसांना घरामध्ये ताट केले मग जेवायला चला म्हणून घरामध्ये नेले तेव्हा दादोस म्हणतात आधीची ने मी नेजरी म्हणजे स्वामींच्या अगोदर मी जेवणार नाही माझ्याजवळ हे बांधून द्या मग मी घेऊन जाईन आधी स्वामींना आरोग्य देईन मग मी जगळ करेन मग त्या ब्राह्मणीने अजून वरण भात दिला व पत्रावळीच्या पानात वगैरे बांधून मग धोत्रामध्ये बांधले असेल त्यामुळे वरण भात गळण्याचा प्रश्नच नाही किंवा स्वामींना मोकळा भात संपादण्याचा प्रश्न नाही मग दादोस ती शिदोरी घेऊन आले मग स्वामींना आरोग्य दिली मग आपण जेवले त्याच मंदिरात स्वामींनी निद्रा केली व प्रभाते म्हणजे सकाळी स्वामी पुढे बीज करू तेव्हा दादोस ही निघाले पण स्वामींनी त्यांना त्याच राहण्यास सांगितले मग दादोसांना स्वामींनी निघते वेळी क्षेमलिंगन म्हणजे अत्यंत स्नेहाने एकमेकाला भेटणे व दंडवत करून शेचरणाला लागून दादोस विचारतात आता आम्हाला पुनरुपी म्हणजे नंतर दर्शन कुठे देणार तेव्हा स्वामी म्हणतात देऊ असा दर्शनाचा पुढार देऊन मग स्वामींनी गावाला केले दंडवत प्रणाम व्हिडिओ लाईक करायला विसरू नका या लेळेचा आदर्श आहे ही लेळा आपल्याला खूप मोठा आदर्श देते एकीकडे भक्ताची चिंता करताना आमचे स्वामी दिसतात तर दुसरीकडे स्वामींच्या अगोदर मी जेवणार नाही असा सेवक भाव दिसतो दयाळू परमेश्वराला अखिल विश्वाची चिंता आहे पण या लेख दादोस मुकेलेले आहेत त्यांनाच असे म्हणताना आपण पाहिले जरी देवाने आपल्याला जे लागेल ते दिले म्हणून आपला स्वार्थ पूर्ण झाला असता आपण देवाला विसरू नये दादोसाची जरी स्वामींनी भूक भागवली तरी दादोसासारखे आपणही आधी माझ्या देवाला व नंतर मलाही भावना सतत ठेवायला हवी हाच आदर्श अशा प्रकारे त्या ब्राह्मणाला स्वामींच्या आरोग्य व दादोसांच्या जेवणाचे फळ मिळाले कारण ते निरतुक होते दंडवत परिणाम व्हिडिओ लाईक करायला विसरू नका आजच्या लेळेचे प्रश्न आहे एक पहिला प्रश्न आहे ब्राह्मणाने वर्णभात कशामध्ये बांधून दिला दोन दुसरा प्रश्न आहे दादोसाने कोणत्या गोष्टीबद्दल चिंता केली नाही तीन तिसरा प्रश्न आहे तिसवी गावाच्या कोणत्या दिशेला तळे होते चार चौथा प्रश्न आहे स्वामींनी दादोसांना दर्शनाचा पुढार कोणत्या क्रांती देऊ असे सांगितले पाच पाचवा प्रश्न आहे पिसे ब्राह्मणाचे अनस्वीकारू या लेळेचा आदर्श सांगा सर्वांना दंडवत परिणाम आजची ही लेळा कशी वाटली नक्की कमेंट मध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाइक करा चॅनलला सबस्क्राईब करा तसेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या हक्काच आहे आपलं जय श्री सर्वज्ञ यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन बटन दावा दंडवत प्रणाम